फ्रेंड्स, चहा म्हटला की सगळ्यांचा जीव किंवा प्राण असतो. चहा म्हटला का सगळ्यांनाच आवडतो. चहा एक वेळ जेवायला नसलं तर चालेल, पण चहा हा हमखास सगळ्यांना लागतो बघा. तर चहाशिवाय कोणाचीच काम धकत नाही. सकाळीच उठलं तरी चहा पिल्याशिवाय काम होत नाही. गरमागरम चहा, काम करून आलं तरी गरम गरमागरम चहा लागतो, त्याच्याशिवाय फ्रेश वाटत नाही. तर असा हा चहा दूध नसलं तरी बऱ्याच वेळेस काय होतं, गावांकडे दूध नसतं, मग काळा चहा प्यावा लागतो. पाहुणे आले तर मग काळा चहा बनवा. तर त्यासाठी आपलं हे मस्त असे सगळे प्रश्न सोडवून आपण हा मस्त असा चहा बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आपण आज चहा प्रीमिक्स बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी चहापत्ती घेतलेली, कोणती चहापत्ती घेऊ शकता तुम्ही. एक वाटी साखर घेतलेली आहे, दोन वाट्या मिल्क पावडर घेतली, थोडासा गवती चहा घेतलेला आहे, गवती चहा वाळवलेला घेतलेला आहे आणि मसाले घेतले काही. त्या सुंठ घेतलेलं आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे, पाच सहा हिरवे वेलदोडे आणि पाच सहा लवंग घेतलेले आहे. तर आता आपण हे मिल्क पावडर एक साईडला ठेवून घेऊ. मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर घेतलेली आहे मी त्याच्यासाठी. आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. आता जी चहापत्ती तुम्ही जी घरात जनरली कोणती चहापत्ती वापरता ती घ्यायची आहे. तुम्हाला जर चहा गोड आवडत असेल तर मग एक वाटी साखरेच्या ऐवजी तुम्ही दीड वाटी साखर वापरा. आणि हे मसाले पण आपल्याला टाकून घ्यायचे त्याच्यात, हिरवे वेलदोडे, दालचिनी आणि थोडंसं आपल्याला त्याच्यात सुंठ पण टाकायचं आहे. पाच लवंग घेतलेलं आहे त्याच्यात. आणि जो गवती चहा आहे तो वाळवलेला घेतलेला, ओला घ्यायचा नाही, कारण आपलं हे प्रीमिक्स आपल्याला टिकलं पाहिजे म्हणून आपण घेऊ शकतो. मग आता सुंठाचे मी थोडेसे तुकडे करून टाकलेले आहे त्याच्यात. मग आता हे मिक्सरमध्ये आपल्याला याची चांगली पेस्ट करायची मस्त अशी. तर बघू शकता तुम्ही, अशी मस्त बारीक आपल्याला झाकण उघडल्याबरोबर ते दिसते तुम्हाला, त्याच्यातून धूर निघतोय, म्हणजे याचा अर्थ आपली ही एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर तुम्ही ही पावडर आहे ना फ्रेंड्स, तर प्रवासातही तुम्ही नेऊ शकता, प्रवासात नेऊ नेऊ शकता किंवा घरी पाहुणे आले तुमच्या झटपट आणि तुम्ही जर घरी नाही आहे आणि मुलांना पाहुण्यांसाठी चहा बनवायची आहे किंवा घरातले माणसांनाही बनवायचं आहे तरी तुम्ही कोणी चहा बनवू शकतो याच्यात. असं मस्त आपला टपरीसारखा चहा तयार होतो बरं का. तर बघू शकता एकदम चिकन अशी आपली पावडर तयार झालेली. मग आता ही आपल्याला काय करायचं आहे, गाळणीने गाळून घ्यायची. आता एक ताट घेतलेले, शक्यतो मोकळं भांडं घ्या आणि असं मग गाळणीने गाळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. आणि वर ज्या कण्या राहतील बारीक, म्हणजे बरेच वेळेस गवती चहाच्या राहतील किंवा त्याच्यात वेलदोड्याचे छिलके जे आलेले राहतील तर त्याचे राहतील. तर मग हे काय करायचं आहे, आपण जे चहापत्ती आपली एक्स्ट्राची उरलेली जी आपण रोजच्या याच्यात वापरतो चहा बनवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये हे तुम्ही वरचं जे निघालेलं आहे ते ते त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. त्याच्याने तुमच्या चहाला आहे ना एकदम चांगला फ्लेवर येईल, म्हणजे तुमचं काहीसुद्धा वाया जाणार नाही आहे, ते मसालेही वाया जाणार नाही आहे आणि ते वरचं गाळलेलंसुद्धा वाया जाणार नाही आहे. तर आता असंच असं चहापत्तीमध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे.
मग आता ही चहा आपली पावडर पूर्ण गाळून झालेली आहे. मग याच्यात आपल्याला काय करायचं आहे, आता मिल्क पावडर मिक्स करायची. तर दोन वाट्या मी मिल्क पावडर घेतलेली आहे, तर तेवढी संपूर्ण दोन वाट्या मिल्क पावडर थोडी थोडी करून आपल्याला याच्यात पूर्ण मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर वाटत असेल थोडासा जास्त दुधाचा तर मग अजून त्याच्यात तुम्ही दोन तीन चमचे मिल्क पावडर ॲड करू शकता. आता मी याच्यात दोन वाट्या म्हणजे ज्या वाटीने आपण साखर चहापत्ती मोजून घेतलेली ना तर त्याच वाटीने आपण मिल्क पावडर दोन वाट्या घेतलेली. फक्त कसं होतं बऱ्याच वेळेस गावाकडे ना चहा थोडासा गोडसर पिला जातो, तर मग तुम्हाला जर गोड चहा आवडत असेल ना मग थोडीशी साखर त्याच्यात प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि ज्यांना स्ट्रॉंग चहा लागतो जास्त तर मग त्यांनी चहापत्तीचं प्रमाण वाढवून घ्यायचे. म्हणजे जिथं आपण एक वाटी घेतली तिथं दीड वाटी चहापत्ती करा, आणि ज्यांना गोड आवडतो तिथं एक वाटी ऐवजी साखर दीड वाटी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता हे बघू शकता पूर्ण मिल्क पावडर पण आपली त्याच्यात मिक्स झालेली. मग एक कोरडा अशी बरणी घ्यायची आहे किंवा स्टीलचा डब्बा घ्यायचा आहे. आता मी शक्यतो स्टीलचा डब्बाच घेतलेला आहे, बरणी काही नव्हती माझ्याकडे म्हणून डब्बा घेतलेला आहे. आणि त्याच्यात हे प्रीमिक्स आपल्याला भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर पूर्ण डब्यात आता हे मी भरून ठेवणार आहे. म्हणजे हे प्रीमिक्स तुम्ही एकदा भरलं ना, त्या रेडी करून ठेवलं ना तर तुम्ही चार ते सहा महिने आरामात तुम्ही हे चहासाठी वापरू शकता. तसं मस्त आपलं हे प्रीमिक्स तयार झालं आहे झटपट. आणि तुम्हाला वाटत असेल आता हे सगळं एकत्र केलं मग आता याचं प्रमाण कसं क कळायचं किंवा चहा कसा बनवायचा, तर तेही सोल्युशन आहे आपल्याकडे. तर तुम्हाला जर दोन कप चहा बनवायचा आहे ना तर दोनच कप पाणी घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही आहे. थोडंसं वाटलंच एक दोन घोट तुम्ही जास्त घेऊ शकता. म्हणजे कसं होतं उकळल्यावर थोडंसं चहाचा घटतो म्हणजे आटतो तो चहा, मग थोडंसं जास्त ठेवा पाणी वाटलंच. आणि मग नंतर चहा ते जे आपण पाणी ठेवलेलं आहे त्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची, एकदम उकळी फुटेपर्यंत ते पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. थंड पाण्यात आपल्याला हे मिक्स करायचं नाही आहे अजिबात, मग तुमचा चहा चांगला लागणार नाही. तर पाणी एकदा चांगलं खळखळ उकळू द्यायचं आहे. आणि नंतर मग दोन चमचे दोन कप चहा बनवायचा आहे ना तर मग दोन चमचे ही पावडर आपल्याला त्याच्यात ॲड करायची आणि चमच्याने मिक्स करून घ्यायची. गॅस चालूच ठेवायचा आहे, बंद करायचा नाही आहे. आणि बाय चान्स तुमच्याकडे जर गॅसची सोय नाही आहे तर मग तुम्ही बाहेरून गरम पाणी घेऊन बाहेर प्रवासात वगैरे गेले तर मग थोडंसं गरम पाण्यात मिक्स करून थोडा वेळ राहू द्यायचं आहे त्याच्यात आणि मग नंतर तो गाळून प्यायचा आहे. पण चहाची मजा ना खरं गरम गरम पिण्यातच मस्त असते बरं का. का तो थंड चहा ना मग मळमळ होते त्याच्यात थंड चहा पिल्याने. तर आता मस्त आपला हा चहा चांगला उकळलेला आहे बघू शकता. मग आता आपण गाळून घेऊ तो चहा मस्त दोन कप चहा. आता गाळणीने गाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गाळणी नसेल तिथे अवेलेबल प्रवासात वगैरे असाल तुम्ही किंवा बाहेरच्या ठिकाणी असाल तर मग थोडा वेळ तो तसा चहा ठेवायचा आहे, म्हणजे चहापत्ती ती खाली बसून जाते आणि वरचा वरचा चहा आपल्याला ओतून घ्यायचा आहे. तर असा मस्त हा असा आपला डायरेक्ट टपरीवरचा किंवा चहाच्या स्टॉलवरचा असा हा आपला कडक असा भन्नाट मस्त असा हा चहा तयार झालेला आहे. ते अमृततुल्य आणि फल्लुतुल्य, तर त्याच्या चहापेक्षा तुम्ही आपला हा चहा बनवून बघा ह्या पद्धतीने. इतका बेस्ट चहा होतो ना का तुम्ही चहाचे दिवाने होऊन जाशाल, का तुम्ही ना रोज हा चहा करून प्याल. एक कपापेक्षा ना दोन कप चहा प्याल, इतका मस्त आपला हा चहा तयार होतो. तर हे प्रीमिक्स आहे ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त असा पावसाळ्यात हिवाळ्यात आहे ना गरमागरम चहा करत जा. म्हणजे तुम्ही घरी जरी नसल्या ना तरी तुमचे माणसं असो किंवा मुलं असो कोणी असो, झटपट मस्त त्याच प्रमाणात चहा बनवून पेतील किंवा पाहुणे आले तरी झटपट बनवून मोकळे होतील. मग तुमचा दुधाचाही प्रश्न सुटतो आणि सगळ्याच गोष्टी सुटतात. असा मस्त आपला हा.